नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी पूनम चौगुले. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. अखेर बहुचर्चित वक्फ दुरुस्ती विधेयक चर्चेसाठी लोकसभेत विरोधकांचा प्रचंड गदारोळ. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याकडून वक्फ बोर्डाच्या मनमानीबद्दल बोलताना वडणगे गावचा उल्लेख. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हटवण्यावरून पट्टणकोडोलीत तणाव. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानंतर प्रशासनाची माघार. सर्व परवानगी घेऊन पुतळा उभारण्याचा उपमुख्यमंत्र्यांचा सल्ला. सकारात्मक जागतिक संकेतांमुळे सेन्सेक्स पाचशे ब्याण्णव अंकांनी वाढून शहात्तर हजार सहाशे सतरावर तर निफ्टी एकशे सहासष्ट अंकांनी वाढून तेवीस हजार तीनशे बत्तीस वर. पाण्याला नैसर्गिक थंडावा देणारे मातीचे माठ अर्थात गरिबांचा फ्रीज बनवण्यासाठी panhala तालुक्यातील वारनूर गावची खासियत. बी न्यूजचा विशेष वृत्त. आणि मळणी यंत्रात अडकून दंडातून तुटलेला हात पुन्हा जोडण्याची शस्त्रक्रिया Kolhapur आत यशस्वी. बारा वर्षाच्या मुलाला डॉक्टर मयुरेश देशपांडे यांच्याकडून करदान.